चारठाण्याच्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना दिलं निवेदन. जिंतूर तालुक्यातील चारठाणा पोलीस ठाण्याचे कर्मचारी वसंत वाघमारे आणि अवसरवार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्याचं निवेदन कोठा बेलोराचे रमेश लक्ष्मण निकाळजे यांनी दिलं आहे. सविस्तर माहिती अशी की दिनांक 19 सप्टेंबर रोजी कोठा बेलोरा गावामध्ये स्मशानभूमीच्या जवळ चिंचेच्या झाडाखाली काही जण जुगार खेळताना पोलीस कर्मचारी वसंत वाघमारे, पवन राऊत, शेख जिलानी आणि अवसरवार यांना 4 वाजण्याच्या सुमारास आढळून आले. सगळ्या आरोपींना घेऊन हे पोलीस चारठाणा पोलीस स्टेशनला आणले आणि पंच म्हणून अर्जदार रमेश लक्ष्मण निकाळजे वय वर्ष 51 आणि गोविंद सीताराम राठोड या दोन प्रतिष्ठित नागरिकांना सोबत येण्यास सांगितलं आणि तिथं पोलीस कर्मचारी वसंत वाघमारे यांनी एका कोऱ्या कागदावर आरोपींचे नावे संतोष वाघ, तुळशीराम राठोड, दादाराव वाघ, विजय वाघ आणि अच्युत वाघ यांची नावे लिहिली आणि त्या कागदावर पंच म्हणून सही करण्यास सांगितलं. तर अर्जदार रमेश लक्ष्मण निकाळजे यांनी त्यांना सांगितलं की अच्युत वाघचं नाव का घातलंय, तो तर घटनास्थळी नव्हता. त्यावर वसंत वाघमारे आणि अवसरवार म्हणाले की तुम्हाला काय करायचे, तुम्ही गुपचूप सही करा. अर्जदारांनी सही करण्यास नकार दिला असता अवसरवारने जातीवाचक शिव्या दिल्या आणि चापट लाथा बुक्क्यांनी मारहाण केली आणि अर्जदारास कोपऱ्यात जाऊन गुपचूप बसण्यास सांगितले. थोड्या वेळाने आरोपी यांच्याकडून लाच घेताना अर्जदाराने मोबाईलमध्ये फोटो काढताना पोलीस कर्मचारी वसंत वाघमारे आणि अवसरवार यांनी पाहिले आणि अर्जदारास परत एकदा शिवीगाळ करून कानाखाली वाजवली आणि बळजबरीने मोबाईल फोन आणि पॅन्टच्या खिशातून 5,500 रुपये काढून घेत ठाण्याच्या बाहेर त्यांना हकलून दिले. अर्जदाराने आपला मोबाईल परत मागितला असता पोलीस कर्मचारी अवसरवार यांनी 5,000 रुपयांची लाच मागितली आणि अर्जदार हा गरीब सामान्य माणूस आहे, शेती करून आपली उपजीविका भागवत आहे, आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे, ते 5,000 रुपये देऊ शकत नाही. दिनांक 19 सप्टेंबरपासून आजपर्यंत मोबाईल फोन त्या कर्मचारी पोलीस कर्मचाऱ्यांच्या जवळच आहे. एकतर आम्ही लाच खाऊ असे पोलीस कर्मचारी वसंत वाघमारे आणि अवसरवार यांच्यावर जातीवाचक शिव्या दिल्या प्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी आणि पोलीस प्रशासनाने निलंबनाची कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना, उपविभागीय पोलीस अधिकारी यांना आणि अँटी करप्शनला दिलेल्या या निवेदनात म्हटलेलं आहे. दिलीप माघाडेसह Maharashtra news, Pranita Deshpande.